नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस 85वा. तर आज आपण BSF कंपनीच्या कॅब्रिओटॉप ह्या एका बुरशीनाशकाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहे. तर BSF कंपनीचे कॅब्रिओटॉप हे एक दुहेरी सक्रिय घटक असलेले तसेच एक शक्तिशाली बुरशीनाशक आहे, जे विविध पिकामधील रोगांच्या विस्तृत स्पेक्ट्रमला लक्ष करते व ह्यामध्ये असलेले मेटाराम 55% आणि पॅराक्लोस्ट्रोबिन 5% WG फोममधले हे दोन घटक एकत्रित काम करतात. त्यामुळे हे घटक बुरशींची ऊर्जा पुरवठा रोखतात, त्यामुळे बुरशीचा प्रसार थांबतो. हे घटक पानाच्या ऊतीमध्ये जलद प्रवेश करतात आणि मेणासारख्या थरात जमा होतात, त्यामुळे आपल्याला बुरशीपासून भरपूर दिवस आपल्याला सुटका मिळते. तसेच आपण हे कॅब्रिओटॉप बुरशीनाशक कोणकोणत्या पिकात आणि कोणकोणत्या बुरशीपासून आपला बचाव करतो ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर जसं की सफरचंद पिकामधील अकाली पानगळ असेल किंवा द्राक्ष पिकामधील डावनी मिल्ड्यू असेल, मिरची पिकामधील अँथ्राक्लोज असेल किंवा कांदा पिकातील जांभळा करपा असेल, टोमॅटो पिकामध्ये लवकर येणारा करपा, बटाटा पिकामध्ये येणारा उशिरा येणारा करपा, डाळिंब पिकामधील फळावरील डाग, तसेच भुईमुग पिकावरील टिक्का, केळीमधील सिगाटोका आणि पानावरील डाग, तसेच काकडी आणि कारले ह्या दोन पिकामधील डावनी मिल्ड्यू इत्यादी बुरशीपासून आपलं कॅब्रिओटॉप हे संरक्षण करतो. तसेच प्रमाणाचा विचार करता प्रति 1 लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम एवढे बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. तसेच मार्केटमध्ये आपल्याला 300 ग्रॅम, 600 ग्रॅम आणि 1 किलो आणि 3 किलो एवढ्या साईजमध्ये हे बुरशीनाशक भेटून जाईल. आणि किमतीचा विचार करता 300 ग्रॅमचे उत्पादन एक 600 ते 650 रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.